वेचणुको लागी पावतात तसे उदरगतींची पडपाक लागल्यात बागातले रिट्रेट हाऊसात रिटेनिंग वॉल उभारतात तेका दोन कोटी पाच लाख खर्च ह्या कामांक सुरुवात जाल्या पळयात काम हा सोपताना जे एनक्रोच केला मेन थोड्यांनी रोडार पोतरी बाहेर काढल्या ती तुम्ही गरज लेट द रोड लीव द रोड अलोन म्हणजे वयता वय कोटान वचं मागीर ती ऑर्डर जाता आणि एक मनशा खाती व चार मनशाखी सगल्यांक त्रास जाता जायना तुम्ही सगळी कॉपरेट करतली आणि हे काम बरे भाषेन करतली म्हणजे हे टाईम आमकां कमी आता वी आर ऑलरेडी इन मार्च मार्च एप्रिल मे हे तीन महिन्यांनी हे काम जाय मेन रोडाचे काम जाय रिटेनिंग वॉल आणि हे काम म्हाका दिसता हो, आणि एक दोन तीन महिने फुडे वयतले हो पावसन जातले बट ते पहिले हे फाउंडेशन आखे कंप्लीट जाऊक आणि त्या खातीर सगळे लोकांचा आधार जाय uh, तुम्ही हिंगासर मिसाक येताना तुम्ही इन्स्पेक्ट करू जाता क्वालिटी वर्क हॅज टू हॅपन आय वील ऑल्सो कम पर्सनली एव्हरी एट डेज ट्वाइस इन एव्हरी एट डेज टू सी डेट द वर्क कॉलिटी वर्क हॅपन टू क्रोर फायव लॅक्स हॅज बीन सँक्शन अँड द वर्क ऑर्डर हॅज बीन इश्यूड जो कॉन्ट्रेक्टर हा त्याने सगळे मटेरियल हिंगासून हाडून दोलेले हा आणि दिसता या दोन तीन आ, तो दिसांम सुरवात करतो अत्रेक आणि आस बाळगीता देवान तुमचे आपला आशीर्वाद घालू आपल्या मांतकाला तुमक सांभाळून हेच आमचे आंडे आणि आम हवे हे जे वॉल असा ते पावसात खरेच जाता आणि सरांच्या हे लक्ष आयले आणि सरान हेतून काम म्हणजे सारखे पळले आणि ताणें हे काम हातीन घेतले आणि सगळ्यांच्या वतीन हांव सरांक देव बरें करू म्हणटा आणि सरान आमच्या कडेन वचून परत परत मिटिंग त्यांना पर खूप त्रास झाले आणि हो फंड एकदांचो पास जालो आणि हे काम बऱ्या तर अशें हांव देवा देवाकडे माग देवा तू सगळ्या आप आपलो वावर करचो कायदो पाडून आपले उदारपण करूंक मनशांक तुम हुकूम दिल गोवा थ्री सिक्स्टी फाय खातीर संदीप कामकार मनीषा जाधवन संगीता ओली